लोकमंगल बँकेच्या अठ्ठावीसाव्या वर्धापन दिनानिमित्त बँकेच्या प्रधान कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
लोकमंगल बँकेच्या अठ्ठावीसाव्या वर्धापन दिनानिमित्त बँकेच्या प्रधान कार्यालयात आयोजित रक्तदान शिबिराचं उद्घाटन डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीचे व्यवस्थापक रंगनाथ जोशी यांच्या हस्ते झालं. यावेळी त्यांनी लोकमंगल बँक राबवत असलेल्या विविध सामाजिक उपक्रमांचं कौतुक केलं. या रक्तदान शिबिरात एक्कावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केलं. या प्रसंगी रंगनाथ जोशी यांनी बँकेच्या विविध उपक्रमांची माहिती घेऊन बँक कर्मचाऱ्यांशी चर्चा केली आणि कर्मचाऱ्यांच्या कामाची पद्धत तसंच प्रसन्नता पाहून आनंद व्यक्त केला. यावेळी बँकेचे संचालक देवानंद चिलवंत, सौरभ अंबुरे, अनंता चव्हाण, सतीश लामकाने, अशोक सापटणेकर, अभिजित टाकळीकर, जितेंद्र नाईक लाड, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह बायस, लोकमंगल फाउंडेशनचे संचालक मारुती तोडकर उपस्थित होते. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी बँकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
लोकमंगल समूह हा कायम समाजोपयोगी आणि नक्कीच समाजाला कधी मार्गदर्शक करणारं काम करत असतं. आजही लोकमंगल समूहातर्फे, लोकमंगल बँकेतर्फे आपल्या अठ्ठावीसाव्या वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या अठ्ठावीस वर्धापन दिनानिमित्त लोकमंगल समूहाला, आमच्या सर्व कामगारांना, आमच्या सगळ्या स्टाफला मनापासून शुभेच्छा.